नमस्कार. श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 5 नोव्हेंबर 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील 19व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता मिनी फ्रीजसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नववा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. दहावा एक विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. 11व्या क्रमांकावर कपडा रॅकसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर पेडिस्टल फॅन लोखंडीसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 13व्या क्रमांकावर पेडिस्टल फॅन फायबरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 14व्या क्रमांकावर टेबल फॅन लोखंडीसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 15व्या क्रमांकावर टेबल फॅन फायबरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 16व्या क्रमांकावर स्टूल 5 नगसाठी 10 ग्राहक विजेते होतील. 17व्या क्रमांकावर टावर फॅनसाठी 15 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 5 नोव्हेंबर 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील 19व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 60 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई दुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होते यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता मिनी फ्रीजसाठी राहील. इनाया शेख, ग्राहक क्रमांक 60016, राहणार घुगुस, मिनी फ्रीजचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. रामाजी पडाल, ग्राहक क्रमांक 62988, राहणार हिवरा, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. कल्याणी निकम, ग्राहक क्रमांक 62386, राहणार वणी, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. साहिल विनोद नेहारे, ग्राहक क्रमांक 62000, राहणार नगारा, टी टेबल काचचे विजेते. पाचवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सुखदेव बर्वे, ग्राहक क्रमांक 62387, राहणार मोहाडा, टीव्ही कॉर्नरचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील.
विजया मेश्राम, ग्राहक क्रमांक 62289, राहणार झोला, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. गजानन विठ्ठल मेश्राम, ग्राहक क्रमांक 62345, राहणार सुर्ला, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. अर्चना भीमप्रकाश दुधगवडी, ग्राहक क्रमांक 62151, राहणार सुर्ला, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नववा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. अनिकेत काटकर, ग्राहक क्रमांक 62227, राहणार राजूर कॉलनी, फवारणी पंपचे विजेते. दहावा एक विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. मयुरी चांदेकर, ग्राहक क्रमांक 61964, राहणार सोनापूर, डिजिटल वॉलवॉचचे विजेते. 11व्या क्रमांकावर कपडा रॅकसाठी पाच ग्राहक विजेते होते. परेश शामराव खिरटकर, ग्राहक क्रमांक 61546, राहणार आशी, कपडा रॅकचे पहिले विजेते.
अर्पिता अविनाश खिरटकर, ग्राहक क्रमांक 60431, राहणार आशी, कपडा रॅकचे दुसरे विजेते. दिलीप दडांचे, ग्राहक क्रमांक 61625, राहणार टेंबा, कपडा रॅकचे तिसरे विजेते. लक्ष्मी पडाल, ग्राहक क्रमांक 62476, राहणार झोला, कपडा रॅकचे चौथे विजेते. रत्नवीरा खारखो खोब्रागडे, ग्राहक क्रमांक 61795, राहणार चंद्रपूर, कपडा रॅकचे पाचवे विजेते. 12व्या क्रमांकावर पेडिस्टल फॅन लोखंडीसाठी पाच ग्राहक विजेते होतील. सीमा विलास तांदुळकर, ग्राहक क्रमांक 61388, राहणार रासा, पेडिस्टल फॅन लोखंडीचे पहिले विजेते. आराध्या देशमाय तुरे, ग्राहक क्रमांक 60061, राहणार पिंपळगाव, पेडिस्टल फॅन लोखंडीचे दुसरे विजेते. तुळशीबाई लटारी आत्राम, ग्राहक क्रमांक 61606, राहणार गोरज, पेडिस्टल फॅन लोखंडीचे तिसरे विजेते.
मयूर देरकर, ग्राहक क्रमांक 61273, राहणार उमरी, पेडिस्टल फॅन लोखंडीचे चौथे विजेते. अमोल मधुकर भुसारी, ग्राहक क्रमांक 60433, राहणार आशी, पेडिस्टल फॅन लोखंडीचे पाचवे विजेते. 13व्या क्रमांकावर पेडिस्टल फॅन फायबरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. हनुमान दशरथ सिडाम, ग्राहक क्रमांक 61483, राहणार सैदाबाद, पेडिस्टल फॅन फायबरचे पहिले विजेते. संतोषी मदन ढाबेकर, ग्राहक क्रमांक 61444, राहणार रासा, पेडिस्टल फॅन फायबरचे दुसरे विजेते. श्रावणी पितांबर बोडे, ग्राहक क्रमांक 60212, राहणार रामेश्वर, पेडिस्टल फॅन फायबरचे तिसरे विजेते. गायत्री बाबूलाल एटे, ग्राहक क्रमांक 61097, राहणार मारडा, पेडिस्टल फॅन फायबरचे चौथे विजेते. निर्मला जीवतोडे, ग्राहक क्रमांक 61747, राहणार महाडोळी, पेडिस्टल फॅन फायबरचे पाचवे विजेते. 14व्या क्रमांकावर टेबल फॅन लोखंडीसाठी पाच ग्राहक विजेते होतील.
वेदिका मारुती पाचभाई, ग्राहक क्रमांक 60706, राहणार सैदाबाद, टेबल फॅन लोखंडीचे पहिले विजेते. इशिता विनोद निवलकर, ग्राहक क्रमांक 61371, राहणार रासा, टेबल फॅन लोखंडीचे दुसरे विजेते. सरिता मंगेश आत्राम, ग्राहक क्रमांक 61965, राहणार वनोजा देवी, टेबल फॅन लोखंडीचे तिसरे विजेते. जीवन आवारी, ग्राहक क्रमांक 62694, राहणार मारेगाव, टेबल फॅन लोखंडीचे चौथे विजेते. पियुष काकडे, ग्राहक क्रमांक 60204, राहणार वांजरी, टेबल फॅन लोखंडीचे पाचवे विजेते. 15व्या क्रमांकावर टेबल फॅन फायबरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. वैभवी महादेव कोहडे, ग्राहक क्रमांक 60196, राहणार डोंगरगाव, टेबल फॅन फायबरचे पहिले विजेते. सारिका नरेश मालखोरे, ग्राहक क्रमांक 61550, राहणार टेंबा, टेबल फॅन फायबरचे दुसरे विजेते. प्रफुल्ल लोणारे, ग्राहक क्रमांक 61620, राहणार टेंबा, टेबल फॅन फायबरचे तिसरे विजेते.
भूमी कैलास निखाडे, ग्राहक क्रमांक 61270, राहणार वडजापूर, टेबल फॅन फायबरचे चौथे विजेते. कुणाल कनाके, ग्राहक क्रमांक 62478, राहणार लाखापूर, टेबल फॅन फायबरचे पाचवे विजेते. 16व्या क्रमांकावर स्टूल 5 नगसाठी 10 ग्राहक विजेते होते. खुशिता हितेश निंबूकर, ग्राहक क्रमांक 62202, राहणार वणी, स्टूल 5 नगचे पहिले विजेते. बनशी मिलमिले, ग्राहक क्रमांक 61856, राहणार पेटूर, स्टूल 5 नगचे दुसरे विजेते. रीना प्रबुद्ध साठे, ग्राहक क्रमांक 60134, राहणार लालगुडा, स्टूल 5 नगचे तिसरे विजेते. लंकाबाई काशीनाथ कनाके, ग्राहक क्रमांक 61471, राहणार इजासन, स्टूल 5 नगचे चौथे विजेते. सीमा संजय पेंदोर, ग्राहक क्रमांक 62233, राहणार सुसरी, स्टूल 5 नगचे पाचवे विजेते. विंकल सलील महाजन, ग्राहक क्रमांक 61883, राहणार मारडा, स्टूल 5 नगचे सहावे विजेते.
वंश संजय टोंगे, ग्राहक क्रमांक 60468, राहणार राजूर इजारा, स्टूल 5 नगचे सातवे विजेते. सुवर्णा मोहन बोरपे, ग्राहक क्रमांक 62950, राहणार राळेगाव, स्टूल 5 नगचे आठवे विजेते. सुप्रिया सुतार, ग्राहक क्रमांक 60908, राहणार मारेगाव, स्टूल 5 नगचे नववे विजेते. भुवनेश्वर अविनाश काडे, ग्राहक क्रमांक 60469, राहणार राजूर इजारा, स्टूल 5 नगचे 10वे विजेते. 17व्या क्रमांकावर टावर फॅनसाठी 15 ग्राहक विजेते होतील. कमलाबाई लेडांगे, ग्राहक क्रमांक 61877, राहणार मारडा, टावर फॅनचे पहिले विजेते. माला बंडू खुसपुरे, ग्राहक क्रमांक 61284, राहणार मेंढोली, टावर फॅनचे दुसरे विजेते. प्रज्वल भोयर, ग्राहक क्रमांक 60135, राहणार मारेगाव, टावर फॅनचे तिसरे विजेते.
चंद्रावती कश्यप, ग्राहक क्रमांक 60462, राहणार राजूर, टावर फॅनचे चौथे विजेते. दिनेश्वर भाऊराव चनेकर, ग्राहक क्रमांक 61548, राहणार गोरज, टावर फॅनचे पाचवे विजेते. पार्वता वाईनकर, ग्राहक क्रमांक 62430, राहणार भटाळा, टावर फॅनचे सहावे विजेते. पौर्णिमा उरकुंडे, ग्राहक क्रमांक 62454, राहणार वणी, टावर फॅनचे सातवे विजेते. कांता सुनील कोवे, ग्राहक क्रमांक 60701, राहणार परसोडा, टावर फॅनचे आठवे विजेते. मंदा बावणे, ग्राहक क्रमांक 62313, राहणार झोला, टावर फॅनचे नववे विजेते. श्रीचंद कश्यप, ग्राहक क्रमांक 60466, राहणार राजूर, टावर फॅनचे दहावे विजेते. श्रीकांत प्रमोद काळे, ग्राहक क्रमांक 61615, राहणार आशी, टावर फॅनचे 11वे विजेते. मनस्वी नगाजी कौरासे, ग्राहक क्रमांक 61985, राहणार चिकणी, टावर फॅनचे 12वे विजेते.
सुनीता भगत, ग्राहक क्रमांक 60493, राहणार पेटूर, टावर फॅनचे 13वे विजेते. यश अनिल बोरगलवार, ग्राहक क्रमांक 62169, राहणार राजूर कॉलनी, टावर फॅनचे 14वे विजेते. कोकिळा दिवाकर राऊत, ग्राहक क्रमांक 60446, राहणार राळेगाव, टावर फॅनचे 15वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 5 नोव्हेंबर 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील 19व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 60 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/1 मधील बुधवारचा आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.